त्याने ऐसो आराम सोडून श्याम सोबत घराबाहेर पडला. काही नाही केलं रे त्याने तुझ्यासाठी, काही नाही केलं त्या आयुषनं तुझ्यासाठी. अरे श्याम, आठवते का तुला? आठवते? श्यामसाठी त्याने घर सोडले. एकदाच का तुम्ही तू आयुषला श्यामला काही पटून नाही होतास, पण तू आपलं कर्तव्य तरी पार पाडूस. उलट त्यालाच लाचारीचं जगणं बहाल केलंस आणि आयुष आपलं कर्तव्य योग्य रीतीने पार पाडलं आणि आज तोच तोच आयुष्यासाठी दुःखाच्या सागरामध्ये बुडालेला असताना तू त्याला तिथून बाहेर काढण्याचं त्याला तिथंच टाकून देण्याची भाषा बोलतेस. अरे आता तरी आता तरी थोडी तरी माणुसकी असेल ना, तर जा, जा आणि जा आणि आयुषला सावार सावार.
अबे बुडतील तुझ्या कानगी.
खरंच खरंच मी विसरलो, मी विचारात घेतलंच नाही.
खाली बस बाबू.
माझ्या घरासाठी एवढं केलं.
इकडे राह उभा. इकडे.
अरे त्याने माझ्या घरासाठी एवढं केलं, आज मी त्याला लाथाडण्याचा प्रयत्न केला. माझा एक भाऊ जरी गेला असेल ना, तर दुसरा भाऊ माझा जिवंत आहे हे मी विसरूनच गेलो होतो. आयुष, मला माफ कर रे. अरे मी विसरूनच गेलो होतो की माझा एक भाऊ आहे म्हणून. अरे आजपासून माझे जीवन आहे ना फक्त तुझ्यासाठी जगेन रे, फक्त तुझ्यासाठी. अरे जीवन किती जगलं याला महत्व नसतं, नाहीतर या जगामध्ये आज चंदन नावही राहिले नसतं रे. फक्त सत्याने वटवृक्षाचे कौतुक केले असते. आयुष, मला आज तुझ्याकडून कळले रे. अरे फक्त आजपासून फक्त तुझ्यासाठी जगेन रे, तुझ्या फक्त तुझ्यासाठी. अरे आयुष, फक्त तुझ्यासाठी जगेन रे मी, फक्त तुझ्यासाठी.